अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, आषाढी एकादशी 29 जूनला आषाढी एकादशी आहे आणि ह्या दिवशी शक्यतो पूर्ण महाराष्ट्रात हा दिवस म्हणजे खूप मोठा दिवस असतो, कारण भरपूर ठिकाणांनी आपली जी लोकं असतात, जी वारकरी संप्रदायामधली लोकं असतात, त्या वारीला जातात, पंढरपुरात विठ्ठलाला भेट देऊन येतात आणि त्यासाठी हा दिवस खूप मोठा मानला जातो. आषाढी एकादशी म्हणजे महाराष्ट्रातला मोठा उत्सव आणि ह्या दिवशी तुम्हाला जर का उपवास करायचा असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता, कारण उपवास केला तर नक्कीच या दिवशी विष्णूंची सेवा तुमच्या हाती घडणार आहे. आपले विठ्ठल म्हणजे कोण? भगवान विष्णूच. आणि विष्णूंची सेवा जेवढी तुम्ही कराल तेवढीच माता लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होणार. तर बघा, वर्षभरात एकादशी करायला जमत नसेल तर तुम्ही ही एकादशी जर केली तर पूर्ण वर्षाच्या एकादशीचं पुण्य तुम्हाला लाभतं. आणि ही एकादशी जरी सुटली तुमची तर तुम्हाला सांगते, येत्या 4 महिन्यांनी म्हणजे चातुर्मासानंतर शेवटची जी कार्तिकी एकादशी असते ती सुद्धा खूप महत्त्वाची असते. तर असं म्हटलं जातं की वर्षातल्या ह्या 2 एकादशी अजिबात कोणीही चुकवू नये. तर बघा, आज आपण बोलूया आषाढी एकादशीबद्दल, जी आहे 29 जून रोजी. त्या दिवशी बघा, प्रश्न असा आहे की हा जो उपवास आहे हा आपल्या महाराष्ट्रात शक्यतो घराघरात सगळ्यांनी केला जातो. म्हणजे या दिवशी पूर्ण घरात म्हणजे अगदी महाशिवरात्रीसारखा हा दिवस उपवासाचा असतो. पण या दिवशी काय काय खायचं ह्याचा व्हिडिओ तर मी तुम्हाला देणारच आहे ह्यानंतर किंवा आधीही आला असेल. पण आपल्या घरातली लहान मुलं म्हणजे समजा 6 महिने किंवा वर्षभराच्या आत, गरोदर महिला किंवा वृद्ध लोकांनी हा उपवास करावा की नाही? तर बघा, ह्यातला खूप साधा सोपा आणि सिंपल गोष्ट मी तुम्हाला करून सांगते. बघा, तुमच्या घरात जर का जे कोणी व्यक्ती आहे, बघा जसं आता लहान मुलं आहेत 3 ते 4 वर्ष वगैरे, 2 ते 3 वर्ष, जे वरई, सार, भगर किंवा साबुदाणा, ह्या सगळ्या गोष्टी जे खाऊ शकतात ते करू शकतील, काही हरकत नाहीये. पण महत्त्वाचं हे आहे की तुम्हाला ह्या दिवशी चुकूनही लहान मुलांना जरी वाटलं, तुम्हाला वाटलं की अरे लहान मुलांना कुठे उपवास करू द्यायचा, त्यांना वरण भात खाऊ घालू, वरण भात अजिबात खाऊ घालू नका. ह्या दिवशी थोडंसं थोडंसं पाळा, पोळी भाजी करून द्या त्यांना चालेल, पण भात शक्यतो कोणालाच देऊ नका, कोणालाच देऊ नका. आणि अगदीच तुम्हाला असं वाटत असेल की नाही एवढं कुठं असं करत बसायचं, तर बघा आपले आपले मत, आपल्या आपल्या गोष्टी, बरं ते जाऊ द्या. महिलांनी, गरोदर महिलांनी, वृद्ध लोकांनी किंवा लहान मुलांनी उपवास करावे का? तर ज्यांना कोणाला उपवास करणं जमेल, ज्यांना कोणाला उपवास करणं जमत असेल, जसं गरोदर महिला आहेत ते फळं खाऊन, फलाहार करून, साबुदाणा खिचडी वगैरे जे खाऊन आहे ते करू शकता. पण त्यातल्या त्यात बऱ्याचशा लोकांना साबुदाणाच्या खिचडीनी, वरईनी ह्याने त्रास होतो. अशा लोकांनी फलाहार घेऊन किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतात, राजगिऱ्याचा लाडू, इतक्या गोष्टी असतात, रताळ्याचा तुम्ही असा तो बटाट्यासारखा किस करतात ते करू शकता, त्याबरोबर रताळ्याचे चकत्या करू शकतात, भरपूर गोष्टी करण्यासारख्या असतात. उपवासाचे भरपूर पदार्थ असतात, तुम्ही करून खाऊ शकता. पद्धत तसं तसं काही एक नाही आहे. पण अगदीच जमणार नसेल तर काही एक हरकत नाही. एक जमलंच एक भुक्त राहून, म्हणजे एका वेळेस जेवण करून उपवास करावा, किंवा अगदीच जमत नसेल तर देवाला विनंती करून की माझी दशा अशी अशी आहे, मला जमणार नाही, असं करून तुम्ही केलं तरी चालेल. कसं आहे, मेडिकल इश्यूज जास्ती तयार करण्यापेक्षा आपल्या शरीराकडे बघून आपण केलं तर नक्कीच चालेल. तर बघा, एकादशीला वृद्ध लोक जे असतात, जे उपवास करू शकतात. आता बघ, मी माझं सांगते, माझ्या ज्या आजी सासू होत्या किंवा माझ्या माहेरी ज्या आजी होत्या, तुम्हाला सांगते, त्यांना अगदी शेवटपर्यंत, जेव्हापर्यंत म्हणजे ज्यांचं वय खूप जास्ती 80 वगैरे झालं होतं, जोपर्यंत त्यांना जमतंय ना त्यांनी केलं आहे. पण त्याचबरोबर त्याच्या कमी वयातल्या सुद्धा अशा बायका आहेत ज्यांना कशाने ना कशाने काही त्रास होतो, काही होतो. बघा, तुम्हाला तुमचं मन खाण्यात किती अडकवायचं आहे आणि भक्तीत किती लावायचं आहे ना, हे बघा आणि त्यानुसार तुम्ही हा उपवास करा. खाण्यासाठी उपवास करत असाल तर अजिबात उपवास नाही केला तरी चालेल, पण उपवास करणारच असाल तर भक्ती किती करावी आणि खाणं किती बघावं, ह्या दोन्ही गोष्टी करून बघा. शरीर आहे, खाणं गरजेचं आहे, त्याच्याबद्दल काही एक विषय नाही. पण मग मी उपवास धरेल तर मग मी हे खाऊ शकते का, मग मला हे चालेल का, मग मला असं होईल का, तसं होईल का, अशा गोष्टी बाजूला ठेवा आणि ज्या काही गोष्टी तुम्हाला शक्य होतील तशा त्या करा. कारण कसं असतं ना, ज्या दिवशी उपवास असतो त्या दिवशी दुप्पट भूक लागते आणि ज्या दिवशी उपवास नसेल त्या दिवशी काही खाल्लं नाही ना, दिवसभर माणूस उपाशी राहतो. असं होतं, असं सगळ्यांबरोबर घडतं. त्यामुळे मी सांगते, लहान मुलं ठीक आहे, त्यांना जर का नाही भूक निघत, लहान मुलांना पेज द्यावी लागते, काय असेल ते करावं लागतं, त्यांच्यासाठी करा, काही हरकत नाही. पण जो व्यक्ती उपवास एका दिवसाचा उपवास तरी करू शकतो. आता उपवास बघा, एकादशीचा उपवास आहे, सकाळी तरी खायचं आहे, संध्याकाळी तरी खायचंच आहे, म्हणजे व्यवस्थित तुमच्या पोटात जाऊ शकतं. खूप पण खाणं म्हणजे आळस येतो. त्यामुळे शक्य होईल तेवढं खा, भक्तीत मन रमवा आणि तुमच्या सेवा करा. सेवा केल्याने तुम्हाला खूप मेवा मिळेल. तुम्हाला सांगते, माणसाचं शरीर असं बनलेलं आहे ना की त्याला 2 किंवा 3 वेळेचं जेवण आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, थोडं माणूस तो अध्यात्मात किंवा भक्तीत लीन झाला ना तरीसुद्धा त्याला प्रसन्न वाटतं. कित्येक वेळा माझ्या बाबतीत तरी असं होतं, 12-12 वाजून जातात माझ्या सगळ्या गोष्टी आवरूस तर भूक लागत नाही. आणि बऱ्याचशा वेळेस असं होतं की अरे 10 वाजता तरी पोटात कावळे कुडकुडायला, म्हणजे कावळे कावकाव करायला लागतात, असं होतं. त्यामुळे हे तुम्ही ठरवा किती काय आहे. आता वृद्ध लोक आणि गरोदर महिला हे त्यांचं त्यांचं ठरवू शकतात, पण लहान मुलं जी आहेत तर त्यांच्या आयांनी बघा तुमच्या मुलांचं रुटीन कसं आहे, काय आहे, त्यांना काय लागतं, त्या हिशोबाने तुम्ही ठरवा. असं काहीही कुठे नोंद होणार नाही आहे. पण हां, स्वतःपासून प्रामाणिक राहा आणि गोष्टी करा, हे खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, मला व्हिडिओमार्फत एवढंच सांगायचं होतं, ज्याला जसं जमेल त्यांनी तसं करावं आणि पुढे जावं, एवढंच. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल, माझ्या गोष्टी आवडल्या असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलमध्ये असेच व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील, तर आवडला असेल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.